शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे पिकांचे नुकसान ही अटच केली रद्द, शेतकऱ्यांना मोठा झटका. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात सीसीआयने केली दीड लाख क्विंटल कापसाची खरेदी, एकोणीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अकरा हजार सहाशे साठ कोटी रुपयांचं वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, वादळी पावसाचे ढग कायम, विदर्भ मराठवाड्यातील काही भागात चार दिवस पावसाचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, बँकेचे खाते बंद केल्यास तीनशे रुपयापर्यंत दंड, एक जून पासून मोजावे लागणार पैसे. पुढली मोठी बातमी निघते, कृती आराखड्यामुळे शेतकऱ्यांचे साडेतीन लाख अर्ज निकाली, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, विजेच्या कडकड्यासह लातूरमध्ये अवकाळी पावसाची तुफान बॅटिंग, रस्त्यावर पाणीच पाणी तर शेतकऱ्यांचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, कपाशीचे पन्नास लाखांचे प्रतिबंधित बियाणे जप्त, कृषी विभागाने पोलिसांच्या सहाय्याने केला पर्दाफाश, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, रायगडमध्ये एक्क्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावर होणार भात लागवड, खरीप हंगामाच्या मशागतीला शेतकऱ्यांची सुरुवात. पुढली मोठी बातमी निघते, कापसाच्या प्रत्येक पाकिटाची नऊशे एक रुपये किंमत निश्चित, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमुक्ती उर्वरित पीक विम्यासाठी राज्यभर आंदोलन करणार, रविकांत तुपकर यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, बोगस बियाणे कारखान्यांवर गुण नियंत्रण विभागाची छापेमारी, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पंजाब डख यांचा तातडीनं मॅसेज, मध्यरात्रीपासून महाराष्ट्रात अवकाळी पावसाला होणार सुरुवात. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पंच्याहत्तर टक्के प्रमाणे डबल पैसे जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.